नमस्कार फ्रेंड्स, Suvarna's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे मस्त झणझणीत मासवडी आणि रस्सा. चला तर त्यांच्यासाठी साहित्य काय लागतं हे बघूया. हे खोबर बारीक तुकडे करून घेतलेला आहे, हे तीळ, हे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे असा, कोथिंबीर, लसण आणि कढीपत्ता, हळद, हे काळं तिखट, खडा मसाला पण वाटून टाकलेला आहे, ह्याच्यात सर्वच मिक्स आहे, मीठ आणि धना पावडर. चला आता हे साहित्य आपल्याला सर्व भाजून घ्यायचं आहे, भाजून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. चला तर मग स्टेप बाय स्टेप आपण हे भाजून घेऊया.
चला आता कढई गरम झालेली आहे आपली, हे तीळ भाजून घेऊया आधी. जास्त भाजायचं नाही, थोडं थोडंसं जरी गरम केलं तरी चालतं. आधी सुके मसाले भाजायचं, तीळ, खोबर, मग कांदा आणि लसण भाजून घ्यायचं. चला हे तीळ भाजलेत, आता थोडेसे लालसर झालेत, आता लगेच काढून घ्यायचं आहे. तीळ झाले भाजून, आता आपल्याला हे सुके खोबर भाजून घ्यायचं आहे. मासवडी करण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही, घरच्याच साहित्यात होतं, एकदम सोप्या पद्धतीने सांगते मी, तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा खोबर पण लालसर झाले, आता आपल्याला हे लगेच काढून घ्यायचंय, जास्ती काळं होऊ द्यायचं नाही. हे पहा, कांदा भाजण्यासाठी आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं इथं. कांदा छान भाजतो. कांद्याचा थोडा कलर चेंज झाला की आपण काढून घेऊया. हे बघा कांदा थोडासा लालसर झालेला आहे. थोडा लालसर झाला ना कांदा, मग आपल्याला हे लसण टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे लसण पण तळला जाईल लगेच. हे लसण पण आता थोडंसं आणखीन तळून घ्यायचंय. हे बघा आता कांदा आपला लाल झालेला आहे, कढीपत्ता पण टाकले मी आताच, लसण पण तळलेलं आहे. आता हे आपल्याला काढून घेण्यासाठी तयार आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं लालसर झालं की काढून घ्यायचं. आता रस्सा करण्यासाठी याच कढईमध्ये आपण हे थोडासा डाळवा आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेला आहे, हे पण भाजून घेऊया.
हे पण थोडंसं तेल टाकून आपल्याला तळून घ्यायचं आहे, एक चमचाभर बस. थोडंसंच तळून घ्यायचं आहे म्हणजे बारीक वाटलं जाईल आणि शेंगदाण्याचा कच्चा पण जाईल. आता हे सर्व भाजलेलं साहित्य आपलं थंड झालेलं आहे. तर आधी आपल्याला काय वाटायचं आहे, हे तीळ वाटून घेऊया आधी, नंतर कांदा टाकल्यानंतर तीळ वाटणार नाही, त्याच्यामुळं आधी हे सुकं सामानच वाटायचं. त्याच्यात थोडेसे जिरे टाकूया आपण. आता हे तीळ बारीक करून घ्यायचं आहे आधी. आता हे रस्स्यासाठी आपण डाळ आणि शेंगदाणे भाजून घेतलेलं आहे, हे वाटून घ्यायचे. आता हे खोबरं वाटून घेऊया आपण. आता हे कांदा लसूण वाटून घ्यायचं आहे आपणाला. ह्याच्यातलाच थोडंसं हे भाजलेला कांदा रस्स्यासाठी ठेवायचा आहे आपणाला. हे पहा, अर्धा घेणार आहे वाटून आणि अर्धा हे रस्स्यासाठी वाटणार आहे. नंतर पाणी टाकून वाटायला लागेल रस्स्याला थोडंसं, म्हणून हे साईडला ठेवायचं आहे. तर ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण टाकूया. हे बघा, कांदा लसूण पण वाटलेला आहे. आता एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. आता आपणाला याच कांद्याच्या लसणाच्या मिश्रणामध्ये हे मिक्स करायचं आहे. हे काळं तिखट आणि खडा मसाला मिक्स करून वाटलेला आहे, हळद, धना पावडर आणि मीठ. तर हे सर्व साहित्य याच्यात टाकूया आपण आणि हे पण आता थोडंसं मिक्स करून घेऊया. हे बघा, आता सर्व मिक्स झालेलं आहे. आता हे आपण प्लेटात काढून घेऊया. रश्श्यासाठी ठेवलेला कांदा पण लगेच वाटून घ्यायचा आहे आता आपल्याला. ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटायचं आहे आपल्याला हे, कारण हे खूप बारीक वाटायला लागेल आपल्याला. थोडीशी कोथिंबीर. हे बघा, पाणी टाकून वाटल्यामुळे एकदम बारीक झालेलं आहे हे. हे शेंगदाण्याचं आणि डाळवा भाजलेलं कूट केलेलं होतं ते पण ह्याच्यामध्ये टाकून मी फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, रश्श्यासाठी मसाला आपला तयार आहे. चला तर मग आता आपल्याला मासवडीसाठी बेसन करून घ्यायचं आहे. ते कसं करायचं हे बघूया. आता हे मासवडीच्या मसाल्याचं हे वाटून ठेवलेलं सर्व साहित्य आपल्याला मिक्स करून साईडला ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे बेसन झाल्याबरोबर लगेच गरम गरमच आपल्याला ते मासवडी तयार करून घ्यायला लागेल. तर हे आधीच मिक्स करून ठेवूया.
हे बघा, मसाला मिक्स झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण कच्ची आणि हे आता साईडला ठेवून घेऊया. चला, बेसनसाठी आता आपणाला कढई ठेवलेली आहे गॅसवरती. आता फक्त जिरे आणि मोहरीची फोडणी टाकायचे. कढई गरम झाली आता. आता याच्यात टाकूया तेल. आपणाला फक्त जिरे मोहरीची फोडणी टाकायचं आहे याच्यामध्ये. मोहरी, जिरे पण टाकूया आता आपण. जिरे लाल झाले की आता थोडीशी कोथिंबीर आणि कांदा टाकायचा. याच्यात टाकायचं आहे आता हळद आणि मीठ. लाल तिखट थोडंसं टाकायचं असलं तर टाकू शकता, पण जास्त तिखट नाही बनवायचं असलं तर आपल्याला फक्त हळद आणि मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये, कारण मसाल्यामध्ये तिखट ऑलरेडी असतं. आपल्याला थोडंसं तिखट टाकायचं असलं तर टाकू शकता याच्यामध्ये, एकदम थोडंसं लाल तिखट, बस एवढंच. हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे आता. आता याच्यामध्ये आपल्याला बेसनचं पीठ टाकायचं थोडं थोडं करून आणि असं हलवत राहायचं, म्हणजे गाठी होऊ द्यायच्या नाहीत. एकदम घट्ट पीठ हे करायचं आहे आपल्याला पिठलं हे कंटिन्यू असं हलवत राहिलं ना म्हणजे गुठळ्या होत नाहीत जास्त. हे बघा, पिठलं असं ठेवायचं आहे आपल्याला. आता थोडंसं याच्यात गुठळ्या झाल्या असल्या तर हे असं फोडून घ्यायचं व्यवस्थित आणि आपल्याला हे एक 5 मिनिट आता झाकून शिजवून घ्यायचं आहे. तर ताट झाकून ठेवूया आणि शिजवून घेऊया एक 5 मिनिट. हे बघा, पिठलं शिजलेलं आहे आता आपलं. पीठ छान शिजवून घ्यायचं हे, तरच मासवडी आपली छान होते. नंतर कमी शिजलं पीठ कच्चं राहिलं तर मासवडीचे तुकडे पडू शकतात, त्याच्यामुळं छान पीठ शिजवायचं. आणि ही गुठळ्या पण आता असं थोडंसं फोडून घेऊया.
आता आपलं पीठ तयार आहे मासवडी करण्यासाठी. छान शिजले पीठ हे. आता एक कपडा घ्यायचा आहे आपल्याला ओला करून छान सुती. पहा, कपडा भिजवूनच घ्यायचा. आता याच्यावरती आपल्याला ते पीठ टाकून मासवडी तयार करून घ्यायची. मासवडी खाण्यासाठी खूप छान लागते. नॉनव्हेज न खाणाऱ्यासाठी तर हा पदार्थ खूप छान. पीठ असं थापून घ्यायचं आहे आपल्याला छान. पाण्यात हात बुडवूनच थापायचा, म्हणजे आपल्याला पोळणार पण नाही आणि हाताला पीठ चिकटणार पण नाही. हे पहा, पाणी लावून असं थापत असलो ना आपण तर पीठ जर शिजलेलं असलं तर हाताला चिकटणार नाही. हे पहा, आपलं पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. आता याच्यात टाकायचं आहे आपल्याला हा बनवलेला मसाला. हे पहा, मासवडी बऱ्याच प्रकारे वेगळे वेगळे कुठे कुठे बनवलेली असते. मी माझी आई जशी बनवते तशीच मासवडी बनवते. हे पहा, कोणी कोणी एका जागीच मसाला टाकून पण बनवतं, मी असं सगळीकडे मसाला टाकते. हे पहा असे पहा. आता हे झाल्यानंतर मला हे दुमडून घ्यायचं आहे आता. हे बघा, माझी पद्धत अशी आहे. हे असे करायचं, परत असं असं, आणि आता व्यवस्थित अशी दाबून घ्यायची, म्हणजे मसाला पण व्यवस्थित बसेल याच्यात. हे पहा, म्हणजे प्रत्येक राऊंडमध्ये मसाला असायला पाहिजे आपला. हे पहा, असं करून घ्यायचा. आता हे आपल्याला काढून एका ताटात घेऊया आणि थंड झाले की आपण हे वडे चिरून घ्यायचे. तर सगळे आपण हे असंच बनवून घेऊया. हे बघा किती छान निघते एकदम व्यवस्थित. आता हे आपण हे ताटात असं ठेवून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सर्वच वडे आपल्याला असं करून घेऊया, मग नंतर चिरून घ्यायचं आहे. हे बघा, आपण दुसरं पण हे चिरून काय थापून घेतलेलं आहे, वरी मसाला टाकून घेतलेला आहे. आता हे पण आपल्याला अशाच पद्धतीने करायचं आहे. हे पहा, हे लातूर साईडला असेच करतात मासवडी. मी परफेक्ट तशीच बनवलेली आहे, तुम्ही पण करून बघा.
आणि आता हे थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे. मी 2 वेळेस दाखवलं हे मासवडी कशी करायची, अजिबात विसरणार नाही पूर्ण व्हिडिओ बघितला तर. आता हे पण आपण काढून घ्यायचं आहे. चला, मासवडी तयार झालेली आहे आता आपली. आता आपणाला करायचं आहे रस्सा. तर कढई गरम झालेली आहे आता आपली, याच्यात टाकायचं तेल. कुणाला चमचमीत आवडत असेल तर तेल आणि मिरची थोडंसं जास्त टाकायचं, नाहीतर नॉर्मल टाकलं तरी चालेल. पण काही माणसांना असं झणझणीत असं तेलकट खायची सवय असते, त्यांच्यासाठी मस्त मासवडीचा रस्सा झणझणीत केला तरी खूप छान. हे पहा, आता टाकायचं आहे आपल्याला मोहरी. फ्रेंड्स, काहीच मिस करू नका, पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे मासवडी किती सोपी असते हे कळेल तुम्हाला. आता जिरं पण लाल झालेत आता. आता हे आपण वाटून घेतलेलं वाटण टाकायचं आहे जिरे लाल झाल्यानंतर. हे पहा, जिरे लाल झालेले आहेत. आता हे वाटण टाकूया आपण. हे बघा, वाटण छान तळलेलं आहे, तेल सुटतंय आता. हे पहा किती छान झालेलं आहे. खाली चिकटत असले तर चिकटू नाही द्यायचं, सतत असं हलवत राहायचं. हे बघा, तेल सुटतंय आता वाटणाला. आता याच्यात आपल्याला टाकायचंय काळ तिखट, थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट, हळद आणि मीठ. आता हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हे मसाले तळलं की आपल्याला धना पावडर पण टाकायचं आहे. हे पहा धना पावडर. हे पहा वाटणाला किती छान तेल सुटते, कलर तर किती सुंदर आलेला आहे. आता याच्यात गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी आहे हे. मस्त.
हे बघा, आपला रस्सा किती छान झालेला आहे. असंच ठेवायचं कन्सिस्टन्सी. आपल्याला पातळ करायचं असलं तर थोडं करू शकता. आणि हे पहा किती सुंदर झालेला आहे. तरी तर किती छान येते. आता थोडंसं उकळून घेऊया आपण हे. हे बघा, असं उकळू द्यायचं मासवडीचा रस्सा. आता नंतर गॅस बंद करून घेऊया. हे बघा, रस्सा तयार आहे. किती छान तर्री आली आहे आपल्या रस्स्याला. आता याच्यावरती आपण हिरवी कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त खाण्यासाठी तयार आहे आता. चला आता मस्त ज्वारीच्या भाकरी करते मी कडक.
चला, आपला मासवडीचा स्वयंपाक पूर्ण तयार आहे. हे बघा, मासवडी नवीन पद्धतीने आहे. आमच्या लातूर साईडला अशीच मासवडी करतात. आणि हा रस्सा, ताक, कांदा, चपाती किंवा भाकरी जुंधळ्याची खायला खूप छान. तुम्ही पण अशा पद्धतीने मासवडी करून बघा. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कशी वाटली मासवडी. आठवणीनं पूर्ण व्हिडिओ बघा.